जळगावात दुमदुमले सामूहिक वंदे मातरमचे देशभक्तीपर सूर, नागरिकांसह विद्यार्थ्यांचा मोठ्या प्रमाणात सहभाग. वंदे मातरम या राष्ट्रगानाच्या निर्मितीला दीडशे वर्ष पूर्ण झाल्याचं औचित्य साधून शुक्रवारी जळगाव शहरातील पोलीस कवायत मैदानावर भव्य सामूहिक गान कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. कवयित्री बहिणाबाई चौधरी औद्योगिक प्रशिक्षण संस्था, राज्य शासनाचा कौशल्य विकास व रोजगार विभाग आणि सांस्कृतिक कार्य विभागाच्या वतीनं हा भव्य सोहळा पार पडला. या कार्यक्रमाला जिल्हाधिकारी रोहन घुगे, जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, महापालिका आयुक्त ज्ञानेश्वर ढेरे, तहसीलदार शीतल राजपूत आणि वक्ते अशोक पाटील आदी मान्यवरांची उपस्थिती होती. या प्रसंगी सामूहिक वंदे मातरमचे गान झाल्यानंतर या गीताचा अर्थ उलगडून दाखवणारी नाटिका सादर करण्यात आली असता उपस्थितांनी याला भरभरून प्रतिसाद दिला. वंदे मातरमच्या सामूहिक गानामुळे परिसरात देशभक्तीपर वातावरण निर्माण झाल्याचं दिसून आलं.
लिहिलंय असं वाटतंय तर यांना. अरे मग वाटणारच ना, हे गीत देशासाठीच लिहिलेलं आहे. हे इंग्रजच काय तर वंदे मातरम.
हा मंत्र हा मंत्र कोणत्याही धर्मासाठी नव्हे तर आपल्या भारत मातेला वंदन करणार.
हो, पण अर्धाच. पण संपूर्ण वंदे मातरम का शिकवत नाही? हो, यात नद्यांचे आणि डोंगरांची नावे आहेत.
मला सांगा, आपण आपल्या आईच्या पाया पडतो तेव्हा फक्त तिच्या पायाला नमन करतो का?
नाही.
नाही ना. म्हणजेच काय की आपण आपल्या आईच्या संपूर्ण अस्तित्वाला नमन करतो, बरोबर?
हो.
तसंच हा मंत्र आपल्या भारत मातेच्या शीतला शस्य श्यामला मातरम.
आपल्या भूमीवर नद्या वाहतात, त्यांनी शेते हिरवीगार होतात. हिरव्यागार
ऐकायला बोलवले.
आणि शेवटच्या स्वर्गाचा सोपा.
हो, पण एक सांगायचं तर नाही म्हणजे काय, ही कादंबरी कशी मस्त जमली. अहो, मी तर म्हणेन की बंगाली भाषेतील आनंदमठ ही कादंबरी सर्वोत्कृष्ट असेल. पण ते गीत आहे ना, त्यात काही मजा नाहीये. काय होतंय, त्या गीताने कादंबरीची सगळीच मजा चालली आहे. मला असं वाटतंय की ते गीत उगाच ठेवलंय त्या कादंबरीत, ते काढून टाकायला हवं.
हो हो, हे बरोबर आहे. ते गीत काढूनच टाकायला हवं.
आणि हो, ते वंदे मातरम गीत असं वाटतंय जणू तू देशावर उद्देशून लिहिलं आहेस. उद्या जर का इंग्रज बघतील तर बंदी घालतील ना पुस्तकावर.
पैशाचे वड बघ, तेव्हा तू मला ओळख, मी तुझा खुदिराम आहे म्हणून.
खुदिराम!
कुठे कमवलं खुदिराम यांनी हे वाघाचं काळीज? तर ते त्या मंत्रातून. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
हा मंत्र, वंदे मातरम हा मंत्र, हा मंत्र आपल्याला तेव्हाही बांधून ठेवत होता आणि आज देखील आपल्याला तो प्रेरणा देत आहे. वंदे मातरम, वंदे मातरम.
आणि हो, या मंत्राची गोष्ट सुद्धा तितकीच मजेदार आहे. ऐकायची आहे तुम्हाला?
हो.
ऐका तर मग. हा काळ आहे तेव्हाचा जेव्हा ब्रिटिशांची राजधानी होती कलकत्ता.
आणि तिथल्याच एका लेखकाने एक कादंबरी लिहिली होती आणि त्या कादंबरीचं नाव होतं आनंद मठ.
बांगलादेश तयार झाले असते. सुदैवाने तेव्हा देशाला बांधून ठेवले ते एका मंत्राने.
मंत्राने?
होय, एका मंत्राने.
तुम्हाला देश हवा आहे की देशाचे तुकडे? नाही, आम्हाला देश हवा आहे. हो ना, मग बघा देशप्रेम काय असतं
आणि देशासाठी त्याग करणं हे काय असतं ते.
आणि तो
सर, आज अ, वंदे मातरम एकशे पन्नास गीताचं सामूहिक गायन झालं का?
सर्वांना नमस्कार. आज आपल्या वंदे मातरम गीताला एकशे पन्नास वर्ष पूर्ण झाली. सात नोव्हेंबर अठराशे पंच्याहत्तर रोजी हे गीत गीतबद्ध केलं गेलं होतं आणि त्याला आज एकशे पन्नास वर्ष पूर्ण झाल्याबद्दल संपूर्ण महाराष्ट्रभर तीनशे पन्नास पेक्षाही जास्त तालुक्यांमध्ये हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. जळगाव जिल्ह्यातीलही आपल्या सर्व पंधरा तालुक्यांमध्ये हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. जळगावमधील कार्यक्रमास मी स्वतः आणि पोलीस अधीक्षक साहेब, आयुक्त साहेब आणि इतरही सर्व अधिकारी, कर्मचारी आणि विद्यार्थी आणि सर्व नागरिक हे मोठ्या प्रमाणावरती उपस्थित होते आणि अगदी शिस्तबद्ध रीतीने खूप सुंदर पद्धतीने हा कार्यक्रम पार पडलेला आहे. धन्यवाद.
Thank you.